महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, असंच काही घडलं आहे जयपूर गॅस टँकर स्फोटामध्ये. जयपूर अजमेर महामार्गावरून एल पी जी गॅस घेऊन जाणाऱ्या एका टँकरला ट्रकनं धडक दिली. त्यानंतर गॅसची गळती होऊन प्रचंड मोठा स्फोट झाला. यात आजूबाजूची वाहने जळून खाक झाली आहेत, तर चौदा जणांचा मृत्यू झालाय. पण ज्या गॅस टँकरचा स्फोट झाला त्याचा चालक बचावला असून त्याला साधे खरचटलेही नाहीये. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जयपूरमधील भांकरोटा परिसरात एल पी जी गॅस टँकरचा स्फोट झाला. या स्फोटात चौदा जणांचा मृत्यू झाला असून तेवीस पेक्षा अधिक लोक होरपळून जखमी झाले आहेत. मोजकेच लोक यातून वाचले असून यात गॅस टँकरच्या चालकाचाही समावेश आहे. स्फोट झाल्याच्या घटनेनंतर पोलिसांनी गॅस टँकरच्या मालकाशी संपर्क केला. त्यांनी स्फोट झाल्याची माहिती मालकाला दिली आणि टँकरच्या चालकाची माहिती विचारली. त्यानंतर चालक जिवंत असल्याचं पोलिसांना कळलं. जयवीर असं टँकर चालकाचं नाव आहे. तो मथुरेचा रहिवासी आहे. मालकाकडून त्याचा पत्ता आणि माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याच्याशी संपर्क केला. त्याला चौकशीसाठी जयपूरला बोलावले. पोलीस अधिकारी मनीष कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रकनं टँकरला धडक दिल्यानंतर चालक जयवीरनं खाली उडी मारली आणि तो जयपूरच्या दिशेनं धावत सुटला. टँकरमधून गॅस गळती होऊन स्फोट होईपर्यंत तो बराच दूर गेला होता. त्यामुळे तो या अपघातातून थोडक्यात बचावला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.